नमस्कार, मी विष्णुपुरे, मजदूर की आवाजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता मुंबई आझाद मैदान येथे, तर आपल्यासोबत काही मराठवाड्यातून पाटबंधाऱ्याचे जे कामगार, बरोबर ना, जिल्हा परिषदचे काही सदस्य आहेत, ते आपल्यासोबत इथं आंदोलनाला बसले आहेत. नक्की त्यांच्या मागण्या काय आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. सर, इथं उपोषणाला बसण्याचं कारण काय आणि मागण्या काय आहेत?
साहेब, आम्ही लातूर जिल्हा परिषदेमध्ये 1993 पासून आजपर्यंत अंशकालीन पदावर परिचर म्हणून काम कार्यरत आहोत. आत्तापर्यंत आम्हाला नोकरीला लागून 20 वर्ष झाले, परंतु या सरकारने किंवा जिल्हा परिषदेतल्या अधिकारी वर्गाने आम्हाला कायम सेवेत घेतलेलं नाही. आम्ही फक्त 12,000 रुपये पगारावर दर महिना, तेही पगार आम्हाला 4-4, 6-6 महिने होत नाही. त्या मागणीसाठी आम्ही आझाद मैदानावर येऊन बसलेलो आहे.
जे पगार होतो तुमच्या, ते स्लिप भेटतं की कॅश भेटते की तुमच्या अकाउंटला येते?
हे पगार आमचे अकाउंटला पडत होती अगोदर आपोआपच, परंतु आता ह्या गेल्या 2 महिन्यापासून आमच्या पगारीचा कोड वेगळा केलेला आहे. त्याच्यामुळे 3-3, 4-4 महिने आम्हाला पगार होत नाही.
म्हणजे तुमचं घर परिवार कसं चालतो? 4-4 महिने थकबाकी असते.
हो, आम्हाला हातावर पोट आहे, मोलमजुरीचा प्रकार आहे.
आपलं कसं हातावर पोट आहे? कसा परिवार कसा चालतो 4-4 महिन्यानंतर पगार होतो?
आम्हाला किराणा दुकानाकडे उधारी मागावी लागते, ते आम्हाला देत नाहीत. पहिलं रेग्युलर आम्ही त्यांच्या उधाऱ्या देत होतो, त्याच्यामुळं आम्हाला पगार त्यांनी उधारी देत होते, परंतु आता गेल्या महिन्यापासून आमची परिस्थिती गंभीर झालेली आहे. मुलाबाळाचा खर्च किंवा मग शाळेचा लहान मुलाचा खर्च, खाण्यापिण्याचा खर्च हे भागत नाही. त्याच्यामुळं आम्हाला मजबुरीनं इथं जिल्हा परिषदेला या आझाद मैदानावर येणं भाग पडतंय सर.
पण याची तक्रार जर तुम्हाला आता त्रास होतोय, पेमेंट होत नाही किंवा कमी होतो, तर याची तक्रार तुम्ही कोणाकडे केली का? निवेदन दिली होतं का?
निवेदन लातूर जिल्हा परिषदेमध्ये आमचे DHO जे आहेत त्यांना तोंडी बोललं, निवेदनं दिलंय. आमचे CO जे आहेत लातूर जिल्हा परिषदेचे त्यांना निवेदनं दिलं, तोंडी बोललं, परंतु एवढा काही फरक पडला नाही.
म्हणजे समस्या समाधान झालं का तुमचं?
नाही, नाही, अजून समस्याचं समाधान झालं नाही, म्हणून आम्ही इथपर्यंत आलो.
इथल्या अधिकाऱ्यांनी निवेदनात तुम्हाला उत्तर समाधानकारक दिलं नाही, त्याच्यामुळे तुम्हाला ही वेळ आली.
ही वेळ आली.
आजचा उपोषणाचा कितवा दिवस आहे?
पाचवा दिवस आहे सर.
अच्छा, पाचव्या दिवसामध्ये आता तुम्हाला इथलं कोण आलं का भेटायला?
आतापर्यंत इथं येऊन आम्हाला कोणी समाधान केलेलं नाही. आम्हीच बळजबरीनं त्यांच्या कॅबिनमध्ये चाललोय आणि त्यांना निवेदन देतोय.
पण आता तुम्हाला आझाद मैदानावर हे उपोषण करताना कुठल्या कुठल्या समस्या सामना करावा लागतो?
इथं आझाद मैदानावर तर काय असल्या उन्हात बसावं लागतंय, पाण्याची सोय नाही, आंघोळीची सोय नाही, खाण्यापिण्याची सोय नाही. उलट आम्हाला आजारी यायची पाळी आली. आम्ही गावाकडे राहणारी माणसं.
सरकार बोलतं सर्वसामान्य सरकार, शेतकऱ्यांचं सरकार, काय वाटतं तुम्हाला?
सगळं खोटं बोलतंय साहेब. आता 18,000 रुपये पेमेंट म्हणते त्यांनी, त्यांचं कमीत कमी, तर आम्हाला 18,000च्या ठिकाणी 12,000ही वेळेवर मिळत नाही. अशी परिस्थिती आहे. सरकार बोलतंय एक आणि वागतंय एक.
पण आता काय सांगाल, तुमच्या मागण्या नाही पूर्ण झाल्या तर भूमिका कशी असणार आहे?
आता कायमस्वरूपी आम्ही इथं बसू जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत किंवा आम्हाला काही लेखी देत नाहीत किंवा तुमची सोय अशी झाली तशी झाली काही सांगत नाही तोपर्यंत आम्ही इथंच बसणार.
कांबळे बोला. सर, काय सांगाल, काय परिस्थिती आहे म्हणजे जे आता आंदोलनाला बसलाय, काय सांगाल? जरा जोरात बोला.
मध्ये सर असं आहे की वेळोवेळी येऊ तरी पण ऑफिसला गेल्यानंतर ऑफिसने सुद्धा म्हणायचे की तुम्ही वरून 2 वर्ष पत्र आणा. पुन्हा देवीच्याकडे गेलं, विस्तारला गेलं, पंचायत समितीला गेलं तरी ते म्हणायचे आमच्याकडे मागणी नाही. यावेळेस भरतीच्या टायमाला भरतीला अर्ज केले तरी भरती झाली नाही. दुसरं इतर याचे घेतले, सेवेत बसत असताना सुद्धा घेतले नाही. 2005मध्ये सुद्धा घेतले, तिने GR काढला होता, त्याच्यामध्ये बसत होतो आम्ही, तरी बी घेतलं नाही. पुन्हा 99ला भरती केली, त्याच्यामध्ये सुद्धा बसत होतो, तरी बी भरती केली नाही. पुन्हा नंतर बी पुन्हा किमान वेतन लागू केले, किमान वेतनाचे बी रेग्युलर दर दिले नाही. देतो देतो नुसते म्हणायचे आणि 16पासून किमान वेतन लागू झाले तेव्हापासून वरचे फरकही देतो म्हणे नाही. किमान कामगार आयुक्तांनी पत्र दिले, ते वेळोवेळी कामगार आयुक्तांनी पत्र दिले तरी ही जिल्हा परिषद आमची म्हणजे तुम्हाला बजेट नाही, मागणीच नाही. पशुसंवर्धन भाग म्हणते की पशुसंवर्धन बजेट देत नाही आणि आमच्या ही पशुसंवर्धनमध्ये तर आम्हाला बजेट मागणी करा, म्हणजे शिवकडं रिक्त पद मागणी करा. ह्याच्यामध्ये आमचं सगळं जीवनाचं वाटोळं आहे. 30 वर्ष झालं
आयुष्यच निघून गेला आमचा साहेब.
निघून.
बोलणार आहे. तर बघू शकता इथं आपले मराठवाडा पाटबंधारे व यांत्रिकी कामगार इथे आहेत. आज 4 का 5 दिवस यांचं आंदोलनाचं आहे, अजूनही यांचं कोणी भेट करण्यासाठी आलं नाही आणि यांची परिस्थिती एक एक दोन दोन महिने पगार होत नाही, त्याच्यामुळे यांना जो दुकानदार आहे, राशन दुकानदार आहे, या महागाईमुळे तो पण याला उधार द्यायला तयार होत नाही. त्यामुळे यांचा मुलांचा शिक्षणाचा खर्च, यांचा जो दळणवळण जे आहे ते सर्व थांबलेलं आहे.
रोजचा दैनंदिन खर्च,
दैनंदिन खर्च खूप मोठा इश्यू आहे, लेकिन परंतु या लोकांना कोणीही अजून सपोर्ट करायला तयार नाही. हे निवेदनं पण दिलेले आहे त्या लोकांनी, निवेदनं दिलेले आहेत, तरीसुद्धा कुठलाही अधिकारी समाधानकारक उत्तर द्यायला तयार नाही किंवा यांचा सपोर्ट करायला तयार नाही.
निवेदन वेळोवेळी देऊन सुद्धा
आता यांची एकच मागणी, आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही इथं किती दिवस इथं आंदोलन करण्यात तिथे दिवस आम्ही इथं आंदोलनाला बसू.
लागेल तितके दिवस बसूनच राहणार.
मी विष्णू बुरे, Majduro Ki Awaz, कॅमेरामॅन प्राची बुरेसोबत आझाद मैदान, मुंबई.